महापालिकेच्या वाहनांसाठी आवश्यक असलेली डिझेलची खरेदी खासगी पंपावरून करण्याचा निर्णय स्थायी समितीने घेतल्याने डिझेलच्या प्रति लिटर मागे चौदा रुपये पालिकेला कमी द्यावे लागणार आहे. यामुळे वर्षाला तब्बल अडीच कोटी रुपयांची बचत होणार आहे. शहरातील विविध भागात असलेल्या सहा पेट्रोल पंपांवरून ही डिझेल खरेदी केली जाणार आहे. नव्याने सुरू करण्यात आलेल्या स्थानिक संस्था करातून अपेक्षित उत्पन्न मिळत नसल्याने पालिकेचा डोलारा निधी अभावी कोसळण्याची भीती व्यक्त केली जात आहे. यापुढील काळात महत्त्वाच्या प्रकल्पांनाच निधी उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक ती बचत करण्याच्या सूचना पालिका आयुक्तांनी दिल्या आहेत. याची सुरुवात पालिकेच्या वाहनांसाठी आवश्यक असलेल्या डिझेल खरेदीपासून करण्यात आली आहे. महापालिकेच्या मालकीच्या नऊशे अठरा वाहनांना प्रत्येक महिन्याला सर्वसाधारण अठरा हजार लिटर डिझेलची आवश्यकता भासते. डिझेलची खरेदी घाऊक पद्धतीने केली जात असल्याने बाजारभावापेक्षा चौदा रुपये जादा लिटर मागे पालिकेला मोजावे लागत होते. यामुळे महिन्याला पंचवीस लाख रुपयांचा भुर्दंड पालिकेला सहन करावा लागत होता. पालिकेचे होणारे आर्थिक नुकसान टाळण्यासाठी शहरातील सहा खासगी पंपांवरून डिझेल खरेदी करण्याचा प्रस्ताव पालिका आयुक्त महेश पाठक यांनी स्थायी समितीसमोर मांडला होता. लिटर मागे पालिकेचा चौदा रुपयांचा फायदा होणार असल्याने स्थायी समितीच्या बैठकीत हा प्रस्ताव मंजूर करण्यात आल्याचे समितीचे अध्यक्ष विशाल तांबे यांनी सांगितले. स्थायी समितीने प्रस्तावाला मंजुरी दिल्याने वर्षाला पालिकेचे अडीच कोटी वाचणार आहेत.